तर कल्याण पश्चिमेतील हायफाय सोसायटीतील असलेल्या व्हर्टेक्स इमारतीतील आगीच्या घटनेवरून आमदार विश्वनाथ भोईर यांनी केडीएमसी प्रशासनावर चांगलीच आगपाखड केली. बहुमजली इमारतीमधील आग विझवण्यासाठी आवश्यक असणारी उंच शिडीची गाडी ही बंद असून तिच्या दुरुस्तीची फाईल ही केडीएमसी अधिकाऱ्यांनी तब्बल 6 महिने रखडून का ठेवली? या गाडीच्या दुरुस्तीचे गांभीर्य या अधिकाऱ्यांना नव्हते का? जर या गाडीच्या दुर्घटनेत लोकांचे जीव गेले असते तर त्यांची जबाबदारी कोणी घेतली असती, असे संतप्त सवाल विचारत हे पूर्णपणे केडीएमसी प्रशासनाचे अपयश असल्याची टीका आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केली. केडीएमसी प्रशासनाच्या प्रमुख म्हणून आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी ही जबाबदारी घ्यायला पाहिजे होती. जर आपण नागरिकांकडून कर गोळा करतो तर नागरिकांच्या सोयीसुविधा आणि सुरक्षिततेसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व उपाययोजना करणे हे केडीएमसी प्रशासनाचे आद्य कर्तव्य असल्याचे सांगत आमदार भोईर यांनी केडीएमसी प्रशासनाला आपल्या जबाबदारीबाबत आठवण करून दिली. तसेच यापुढे तरी अशा घटना घडू नयेत यासाठी केडीएमसी नोर्शन तत्पर राहावे, अन्यथा सत्तेमध्ये असूनही आम्हाला आमच्या पद्धतीने त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून द्यावी लागेल, असा सज्जड इशाराही आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिला.
मग आता प्रशासनाने हे का केलं असं आपल्याला समजत नाही. जर तुम्ही एका बाजूला 50-50 माळ्याच्या बिल्डिंगींना परवानगी देता तर त्या पद्धतीची यंत्रणा तुमची आहे की नाही, आणि असेल नसेल तर ती कार्यान्वित करणे, ती नव्याने जर घ्यायची असेल तर नव्याने घेणे. कारण एखाद्या वेळेस तुम्ही एवढ्या परवानग्या देऊन जर तुम्ही त्या पद्धतीने रेव्हेन्यूचा पैसा आपल्याकडे येत असेल तर आपलं कर्तव्य आहे महापालिका प्रशासनाचं की त्या इमारतींना किंवा त्या रहिवाशांना त्या पद्धतीच्या सोयीसुविधा देणं. आता ही गाडी नादुरुस्त होती, ती दुरुस्त का झाली नाही, नवीन गाडी का आणली नाही, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या मला वाटतं प्रशासनाचं पूर्णपणे अपयश आहे. आणि महापालिका आयुक्त माननीय जाखड मॅडमनी ही जबाबदारी घ्यायला पाहिजे की ह्या गोष्टी जर एखादी मशीन, मला वाटतं असं तर आपल्याकडनं समजलं की 6 महिने ती नादुरुस्त आहे आणि 6 महिने जर एखादी फाईल दुरुस्तीसाठी फिरत असेल तर मग प्रशासनाचे मुख्य अधिकारी म्हणून महापालिका आयुक्त काय करतात हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे मला तरी वाटतं ही पूर्णपणे प्रशासनाची जबाबदारी, प्रशासनाने ही जबाबदारी स्वतःची ओळखून ह्यापुढे तरी अशा घटना होऊ नये याच्यासाठी तत्पर राहावं. अन्यथा मग सत्तेत असूनसुद्धा मग आम्हाला प्रशासनावरती धावा करावा लागेल, आम्हाला आमच्या पद्धतीने काम करावं लागेल. असं नाही ना, आज ही घटना घडली त्याच्यामध्ये जीवितहानी झाली नाही म्हणून ठीक आहे, आणि जर जीवितहानी झाली असती आणि एखाद्या फ्लॅटमध्ये 3-4 लोकं जर त्यांना काय झालं असतं तर मग ह्याची जबाबदारी कोणी घेतली असती? जे आपण आता चर्चा करतो की गाडी बंद होती, त्याच्यासाठी 6 महिने झाले फाईल फिरत होती, ह्या किती हास्यास्पद गोष्टी बाहेर पडतात. हे पूर्णपणे प्रशासनाचं पूर्णपणे अपयश आहे.